तुर्तास आपण जाणार आहोत राजू सोनवणे यांच्याकडे. राजू सोनवणे काय अपडेट्स घेऊन येतात त्यासाठी जाऊयात राजू सोनवणेंकडे. राजू.
प्रसन्न पाहतो आपण या विजयी मेळाव्याला जे आहे ते थोड्या वेळामध्ये सुरुवात होणार आहे आणि वरळी डोमच्या बाहेरची सगळी आपण दृश्य पाहतोय. मोठमोठे बॅनर जे आहे ते लागलेले आपल्याला पाहायला मिळते. मात्र यातले बॅनर सुद्धा अतिशय महत्वाचे पाहावं लागेल, कारण आपण पाहतोय एक बॅनर पाहिला आपण तर आवाज मराठीचा, मराठी मतानो, भगिनींनो आणि बांधवांनो, सरकारला नमवलं का? तर हो नमवलं. कोणी नमवलं तर ते तुम्ही मराठी जनांनी नमवलं. आम्ही फक्त तुमच्या वतीने संघर्ष करत होतो, त्यामुळे हा आनंद साजरा करताना सुद्धा आम्ही फक्त या मेळाव्याचे आयोजक आहोत, बाकी जल्लोष तुम्ही करायचा आहे. बाजूला आम्ही गिरगावकरांनी एक बॅनर लावलेला आहे आणि तो चर्चेत आहे. जी मराठी लोक चुकीची रिक्षा पकडून नागपूरला गेले आहेत त्यांनी परत मुंबईत ठाकरे बंधूंकडे या, नाहीतर कायमचे gujarat ला पोहोचाल, अशा प्रकारचे बॅनर जे आहे ते झळकताना पाहायला मिळतात. आपल्यासोबत मोहन यादव आहेत का जे प्रत्येक वेळी balasaheb thackeray यांच्या स्मृती दिनानिमित्त जे आहे ते स्मृती स्थळावरती असतात. मोहनजी, काय सांगाल, तुम्ही पुन्हा एकदा रथ घेऊन आलेला आहात, काय नेमकं सांगायचंय?
आता मी गेले वय सत्तावीस वर्षे झाली. माझं नाव आहे मोहन साहेबराव यादव. पूर्ण maharashtra त फिरतोय आणि मध्ये ayodhya ला सुद्धा गेलो की राजसाहेब उद्धव साहेब एकत्र व्हावं म्हणून रामाला पूजा करून तिथून आलो मी. तर उद्धव साहेबांना मुख्यमंत्री व्हावं म्हणून मी पूजा केली होती, तर उद्धव साहेब मुख्यमंत्री झाले. परंतु आता राजसाहेब मुख्यमंत्री व्हावं म्हणून ही क्षण आलेला आहे आणि ही क्षण वायाला घालव घालवणार नाही. मी राजसाहेबांकरता जीवाचं पा रान करू, प्रत्येक गल्ली गल्लीत घराघरात जाईन आणि राजसाहेब उद्धव साहेब शंभर नंबरी भारताचं सोनं आहे.